अगं काही नाही, मी वॉशरूमला गेले होते आणि तिथून बाहेर येताना मी वॉशरूममध्येच घसरून पडलीये.
हा.
आणि कॅमेरा आता मी समोर बरोबर ऍडजस्ट करून ठेवते. आली आई, आईचा आवाज येतो, दाराचा आवाज झालेला आहे.
आई ग, लगेच निघाले ग. म्हणलं जाऊ दे तिच्याकडे, उद्या जाईल पुन्हा, एवढं काही महत्वाचं नाहीये. मला वाटलं सेम माझ्यासारखं झालं की काय ग बाई, पिढा एकदा.
So hey guys, welcome back. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या हाऊस ऑफ चंदेलेजमध्ये. तर येस, आज मी विचार करत होते की काय व्लॉग घ्यायचा, काय व्लॉग घ्यायचा. तर आई जरा मैत्रिणीकडे गेली आज बाहेर, सो मी एकटीच घरी आहे आज. आणि मी विचार केला मग आपण आईवरच जर prank केला तर तर येस, आज मी करते आहे आईवरती मस्त असा धमाकेदार असा prank. फर्स्ट टाइम मी आईवरती करते. लास्ट टाइम आदित्यनी माझ्यावर आणि आईवरती prank केलेला होता. सो मी विचार केला की आज मी काहीतरी वेगळं करू, मी आईवरती prank करू. तर बघूया तो सक्सेसफुल होतोय का आणि काय prank आहे, कसा आहे, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करते. तर चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर पहिले लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला. Let's start. तर मी असा विचार करते की मी prank आईवरती असा करावा की मी वॉशरूममध्ये गेले होते आणि वॉशरूममधनं बाहेर पडल्यानंतर मला पडले मी खाली वॉशरूममध्ये, म्हणजे वॉशरूममध्ये चालत बाहेर येताना मी वॉशरूममध्येच घसरून, पाय घसरून पडलेली आहे आणि मला खूप लागलंय, माझे कंबर वगैरे खूप दुखतीये आणि मला आई उठता पण येत नाहीये. तर तू प्लीज मैत्रिणीच्या घरात येतेस का लवकर घरी, असं काहीतरी मी करते सिनारिओ क्रिएट. तर बघू कसं काय होतंय. तर पहिले आता मी आईला फोन करते, आई मैत्रिणीच्या घरी असणार आहे, तर बघू आई कशी रिॲक्ट होतीये, आई येतेय का आणि घरी परत, काय होतंय बघूया. येस, सो मी आता आईला फोन लावतीये. आई ओरडली नाही म्हणजे मिळवलं आल्यावरती, बघूया काय होतंय.
मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता. हॅलो.
हॅलो, काय करतेयस आई?
अगं आता अजून पोचतेच आहे तिच्याकडे, पोचले नाही, वृंदाच्या घराच्या खालीच आहे.
बरं बरं बरं,
म्हणलं पॅटीस घेऊन जावं तिच्याकडे, अजून पोचलेच नाही बघ.
हां हां हां.
हो बोल ना, काय झालं?
अगं काही नाही, मी वॉशरूमला गेले होते आणि तिथून बाहेर येताना मी वॉशरूममध्येच घसरून पडलीये.
हा. अरे रे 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 रे, कसं काय ग, काय झालं, कोण आहे?
नाही नाही, हो तो सकाळीच गेला.
आदित्य गेला का? आई आई ग, कसं काय ग, काय करत होती, लहान आहेस का ग आता, काय ग?
त्यामुळे
म्हणलं जावं जरा थोडस काम होतं माझं म्हणून निघाले पटकन.
काय ग बाई, खरंच ना लहानपण काही संपत नाही बाई श्वेता. काय झालंय?
मला खूप मला खूप लागलंय, म्हणजे मला कमरेत मला असं नीट उठताच येत नाहीये, मला खूप दुखतंय.
होय. अरे
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
अरे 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 बर बर, मग आता कुठे आली आहेस ना बाहेर?
हो, हळूहळू मी आपली थोडं थोडं असं रांगत रांगत उठत उठत मी येऊन बसली आता बाहेर. पण तुला जर झालं जमलं तर तू ये परत.
बर बर बर, थांब जरा, मग मी काय करते, मी फक्त हा हो हो मैत्रिणीच्याकडे वर जाऊन ते देते सामान आणि अगदी लगेच निघते. हा, नको काळजी करू, आले मी.
हो हो ठीक आहे, बरं बरं, हो हो ठीक आहे ठीक आहे, बाय bye bye.
येते येते येते, काळजी घे. आले आले. हो हो, bye Bye bye.
<laughs> बापरे, लगेचच आई बघूया आता काय होतंय आई घरी आल्यावर. आता आई येते तर म्हणतीये खरं, तर बघू आईला आल्यावर. मी आता कॅमेरा असा ऍडजस्ट करून ठेवीन आई घरी आल्यानंतर, बघूया आणखीन तिच्या प्रत्यक्ष समोरासमोर आल्यावरती काय रिॲक्शन्स होत आहेत, काय म्हणतीये ती समोर आल्यावरती. मला हसायलाही येत होतं कारण तिची रिॲक्शन एकदम ती घाबरून गेली होती आणि ती नुकतीच पोचती आणि पोचता पोचताच ती आला, मी तिला फोन केलाय. सो बघूया आता काय होतंय आणि आल्यावर काय म्हणतीये ते. सो येस, पुढे भेटूच.
A few moments later.
आणि कॅमेरा आता मी समोर बरोबर ॲडजस्ट करून ठेवते. आली आई, आईचा आवाज येतो, दाराचा आवाज झालेला आहे. कॅमेरा मी समोर ठेवतीये, सो प्लीज ॲडजस्ट करून घ्या, जरा अँगल वगैरे चुकला तर. आले
काय ग, बरोबर आहे का?
आहे, ठीक आहे. मला वाटलं अगं तुझ्याकडनं साबणाचं पाणी वगैरे राहिलं होतं का, अगदीच मला हे झालं. बापरे,
ग काय ग बाई,
एकदम माझा पायच सटकला, तोलच गेल्यासारखं झालं माझं.
मी अक्षरशः तिच्याकडे गेले
आत्ता तरी मी थोडी उठत, म्हणजे तू दारा वाजवत होतीस पण मी हळूहळू आले.
नाही, मी फक्त सामान हे ठेवलं पॅटीस आणि त्याच पावली निघाले. तिला म्हणलं अगं येते परत मी, काय माहिती परत हिला लागलंय, कारण मला आठवलं माझ्या पायाचं ग. म्हणलं मलाही पायाला सहा महिन्यापूर्वी अशीच मी पडले, आई शपथ सेम टू सेम तसंच झालं की काय, म्हणून मी अक्षरशः मी
पण सॉरी, माझ्यामुळे तुला लगेच यायला लागलं.
आई ग लगेच निघाले ग. म्हणलं जाऊ दे तिच्याकडे, उद्या जाईन पुन्हा, एवढं काही महत्वाचं नाहीये. मला वाटलं सेम माझ्यासारखं झालं की काय ग बाई, पिढा एकदा झालं ना पायाचं दुखणं, नाही ग बाई फार दुखतं. कुठे बघू दाखव मला.
नाही, मला कमरेला दुखतंय, म्हणजे लागलं असं जखम नाही म्हणता येणार, पण मला कमरेला अवधाणा आला तो, कारण एकदम आपण सटकल्यावर आडवे पडतो, त्यामुळे मला एकदम असं मी हे करायला गेले, स्वतःला सावरायला गेले आणि ते मला असं म्हणजे चमक म्हणतो ना आपण.
बर बर आई ग बर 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 हळू करायचं श्वेता, काही गडबड नाहीये. संडे होता, कधी नव्हेच ते ठरवलं ग, नाहीच जात मी. म्हणलं चला जाऊ, सगळे जमणार आहेत गेट टुगेदर. अक्षरशः खाऊ तिच्या पुढ्यात ठेवला आणि तशीच उतरले मी खाली. म्हणलं येईन तुझ्याकडे उद्या परवा, ते काही महत्वाचं नाही एवढं. मला माझ्या पायाचं अक्षरशः मला ब्रह्मांड आठवलं माझ्या पायाचं.
अगं मी Prank केलाय.
खरंच का?
Prank करत होते मी. मी म्हटलं की आज रविवार आहे आणि म्हटलं आज काय करावं, आज मला ब्लॉग साठी काही सुचत नव्हतं.
बापरे, माझा खरंच बीपी.
बघ मी तिथे कॅमेरा ठेवलाय.
आई आई ग बाई, मी अक्षरशः गेले, ठेवलं आणि त्याच पावली मी निघाले. बापरे, आई आई ग अय्या नको, हा दुसरा prank झाला माझ्यावर, आता तिसराची शक्ती नाही माझ्यात.
कसा वाटला Prank?
मी डीएसके विश्वावरनं इतक्या पटकन निघाले, जशी पळत खाली आले, रिक्षात बसले, तिच्याकडे पॅटीस ठेवली. आज आमचं गेट टुगेदर होतं संडे, खूप दिवसांनी म्हटलं चला सगळे जमूया. नाही जात कुठे मी, पण म्हटलं जाऊ दे, आणि त्या क्षणी निघाले. अक्षरशः अक्षरशः हार्टबीट्स वाढतात, कारण आता नुकतंच माझ्या पायाला पण मी अशीच गुडघ्यावर ना जोरात बाथरूममधून कपडे धुता धुता अशीच पडले होते, तर मला तेच आठवलं. म्हणलं आई ग, दोघीच अशा झालो अजून पायानी तर कोण काम करेल.
येस,
आई ग, प्रँकचं काही या पिढीचं ना.
तर अशा पद्धतीने prank सक्सेसफुल झालाय आणि
आई शपथ, आई ग, नको ग, नको असं लागायला, कोणालाच नको लागायला ग देवा.
येस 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 सो तुम्हाला कसा वाटला आजचा prank हा नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कधी आई बरोबर अशी मस्ती केली आहेत का हेही नक्की सांगा. सो चला पुन्हा भेटू नव्याने नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत चॅनलला जर कोणी नवीन आला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला.
आई ग.
Thanks for watching. Bye.